राष्ट्रवादी आमचीच राष्ट्रवादीकडून आनंदोत्सव साजरा राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे अवघ्या देशाचे लक्ष लागून राहिलेल्या राष्ट्रवादीतील संघर्षावर निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतला आहे राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार गटाचेच असल्याची मोठी घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगाने केली आहे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाचे स्वागत करत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली सांगलीत फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा केला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माननीय महापौर दिग्विजय सूर्यवंशी प्रदेश युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे युवक शहर सरचिटणी सांगली जिल्हा महिला अध्यक्ष राधिका हारगे महिला उपाध्यक्ष सुनीता काळे आयशा शेख उषाताई गायकवाड जिल्हा सोहेल पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज निवडणूक आयोगानं अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे असा निकाल दिलेला आहे न्यायालयानं सर्व प्रकरणं गेले पाच सहा वेळा सुनावण्या झाल्या त्या सुनावण्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की राष्ट्रवादीचे बहुतांश नेते पदाधिकारी कार्यकर्ते आणि आम जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या बरोबर आहे आणि ते सगळ्या सुनावण्याहून कागदपत्र तपासून योग्य ते निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं इथं जल्लोष करण्यात आला आमच्या सगळ्या भगिनी आमचे सगळे युवक आमचे सगळे आदर बॉडीचे पदाधिकारी या सर्वांना खूप आनंद झालेला आहे आणि त्या आनंदासाठी सर्वांना पेढे भरून फटाके वाजवून या ठिकाणी घोषणा देऊन त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये दादा या महाराष्ट्राचे नेते महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर आहेच पण आणखी पुढे न्यायाशिवाय राहणार नाहीत एक कर्तबगार नेता त्यांना न्याय मिळालेला आहे हा निश्चितपणे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे सर्वात महत्वाचं मी सांगतो आमच्याकडं सांगलीला काल दादा आले होते आणि सांगलीचा पायगुण किती चांगला आहे हे आता सगळ्या राष्ट्रवादीला समजलं असेल दादा रात्री बारा नंतर इथून गेले आणि आज निकाल दादांच्या बाजून लागलेला आहे त्यामुळं सांगलीकरांना त्याचा सा अधिक आनंद झालेला आहे एवढं मी या ठिकाणी नमूद करतो सर्वजण इथं आमचे कार्यकर्ते सर्व इथं उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र